नमस्कार, मी मिलिंद लालासाहेब झोडगे, पोलीस निरीक्षक, कल्याण वाहतूक शाखा. आत्ता आपण जे बोलताय त्याप्रमाणे जे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं सगळ्यात केलं आपण माननीय DCP साहेब यांच्या आदेशाने आपण कल्याण शहरात येणारे 6 चाकी आणि हेवी व्हेकल आणि खाजगी बसेस यांना सर्वात पहिल्यांदा आपण कल्याण शहरात येण्यासाठी सगळीकडून त्यांना बंदी करण्यात आलेली होती. आपण ती 4 वाजते ते 12 वाजेपर्यंतची बंदी करण्यात आली होती. सगळ्यात चांगला फायदा त्याचा झालेला आहे. त्यानंतर दुसरं आपण केलं की उर्दू शाळेपासनं जो दुर्गाडीपासनं पत्रीपूलला जाणारा रोड आहे तो एक चालू केला KDMCच्या मान्य त्यांच्या सहयोगाने. तो एक रोड चालू झाल्यानंतर खूप मोठं कल्याण शहरातनं जी वाहतूक होती ती एकेरी वाहतूक आपण तिकडून चालू केलेली आहे. आणि तिसऱ्यांदा आपण केलेलं आहे की जो पार्किंगची व्यवस्था होती की सगळ्या गाड्यांच्या पार्किंग इथंच तथं लागायची, रोडवर पार्किंग व्हायची, जे भाविक यायचे त्यांना पार्किंगची व्यवस्था नसल्या कारणाने अडचणी व्हायच्या, तर आपण त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था गणेश घाट या ठिकाणी करण्यात आलेली होती. तसेच आपण त्यांना कोनगावला ज्या 2 लाईन जातात दुर्गाडीवरून, त्या 2 लेनमधल्या एका लेनवर त्यांना पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे भाविकांच्या पार्किंग जास्तीत जास्त तिकडे लागण्यासाठी आपण त्यांना माईक सिस्टीमद्वारे, साऊंड सिस्टीमद्वारे, त्याचद्वारे आपण त्यांना आवाहन करत आहोत. त्या आव्हानाला कल्याणकरांनी चांगलं मदत केलेली, सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे एक आपण तो सगळं पार्किंग व्यवस्थित लावली आणि बाहेरनं जो बंदोबस्त आला त्याच्यावरनं पण आपल्याला खूप फायदा झालेला आहे. आम्ही माननीय DCP साहेब आणि ACP साहेबांनी रोडचे जी कामं आहेत ती करून घेण्यासाठी पुढाकार घेतला. जे रोडचे खड्डे होते कल्याण दुर्गाडीच्या नाक्यावर किंवा दुर्गाडी ब्रिजच्या आजूबाजूला, तर ते आपण भरून घेतले. त्याच्यामुळे पण वाहतूक कोंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे.